नमस्कार. महाराष्ट्राचं राजकारण, आता महाराष्ट्राचं राजकारण म्हटलं की मग विधिमंडळातला तो कार्यकर्त्यांमधला ठोशांचा सगळा प्रकार पाहायला मिळतो, आमदारांना कॅन्टीनमध्ये मारलेला ठोसा पाहायला मिळतो. ज्या स्वरूपामध्ये महाराष्ट्राच्या राजकारण्यांची प्रतिमा होती आहे हा चिंतेचा विषय आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याचं सुतोवाच विधिमंडळात केलेलं आहे की महाराष्ट्राचे आमदार किंवा नेते हे मुजोर होत आहेत अशा स्वरूपाची प्रतिमा तयार होते. साहजिक ही प्रतिमा बदलावी लागेल, ज्या स्वरूपाचं राजकारण होतंय ते बदलावं लागेल. या पूर्ण परिस्थितीमध्ये राज्यातला राजकीय वातावरण ढवळून निघालेलं असताना एक मोठा बदल होताना पाहायला मिळाला आणि तो म्हणजे भाजपसारख्या मोठ्या पक्षाच्या प्रदेश अध्यक्षपदाची धुरा जी आहे ती Ravindra Chavan यांच्याकडे आहे. अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर आलेली ही धुरा आणि त्यातून पक्षाची विचारसरणी, पक्षाची प्रतिमा सांभाळत पुढे जाणं आणि निवडणुकांचं राजकारणात तर मातब्बर आहे भाजप, त्यातही विजयी होत राहणं हे त्यांच्यासाठी एक मोठं आव्हान असणार आहे. आणि याच विषयावर चर्चा करण्यासाठी स्वतः चव्हाण सर आपल्याबरोबर आहेत, आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. खूप खूप स्वागत आपलं आणि प्रथमतः तुमचं अभिनंदन, एक महत्त्वपूर्ण जबाबदारी.
खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
मुळात रवींद्र चव्हाणजी एक सर्वसामान्य कार्यकर्ता ज्याला खूप काही राजकीय पार्श्वभूमी नसते त्याला प्रदेशाध्यक्ष पदापर्यंतची मजल मारता येते. साहजिक हा भाजपमध्ये हे घडू शकतं आणि ते तुमच्याबाबत झालं. पण आपण प्रदेशाध्यक्ष होऊ शकतो याची जाणीव कुठे झाली आणि कुणामुळे तुम्ही प्रदेशाध्यक्ष झाला असं जर विचारलं तर त्याचं उत्तर काय असेल?
खरं तर मला हे कधी स्वप्नातही कार्यकर्ता म्हणून काम करत असताना लक्षातही आलं नाही किंवा मी होऊ शकतो असं मला कधी वाटलंही नाही. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा मला पक्षाने जेव्हा सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये पार्टीची जबाबदारी म्हणून आपल्याला काम करायचं आहे, आणि मग त्यानंतरच्या काळात कार्याध्यक्ष आणि आत्ता प्रदेशाध्यक्ष जबाबदारी.
प्रदेशाध्यक्षपदाची धुरा दिली.